पन्नासपैकी 99 गुण देऊन विद्यार्थ्यांना दिला आश्चर्याचा धक्का. सोलापूर विद्यापीठ BSc semester 3चा निकाल जाहीर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने घेण्यात आलेल्या BSc semester 3चा ऑनलाईन निकाल जाहीर झाला. निकालामध्ये काही विद्यार्थ्यांना 50 गुणाच्या परीक्षेत एका विषयाला चक्क 99 गुण देण्यात आले होते. निकाल पाहून संबंधित विद्यार्थ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. आपण नेमकी परीक्षा किती गुणांची दिली असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडला. विद्यापीठाच्या परीक्षा विभागाकडून 13 डिसेंबर 2023 पासून BSc semester 3च्या परीक्षांना प्रारंभ झाला होता. 22 डिसेंबरपर्यंत एकूण 10 विषयांच्या परीक्षा पार पडल्या. विद्यापीठाने BSc semester 3चा पेपर 40 गुणांचा काढला होता. कॉलेज स्तरावर असाइनमेंटचे 10 गुण अशी एकूण 50 गुणांची परीक्षा होती. परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थी विद्यापीठाच्या निकालाची वाट पाहत होते. विद्यापीठाने निकाल वेळेत लावण्याचा प्रयत्न केला आणि 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी तो संकेतस्थळावर ऑनलाईन जाहीर झाला. विद्यार्थ्यांनी सायंकाळपासूनच विद्यापीठाच्या संकेतस्थळाला भेट देऊन निकाल पाहण्यास सुरुवात केली. लेजरवरचा ऑनलाईन निकाल पाहून काही विद्यार्थ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. एका विषयात 50पैकी 99, कोणाला 96 तर काहींना 83, 86 असे गुण मिळाल्याचे निदर्शनास आले. हा निकाल पाहून विद्यार्थीही चक्रावून गेले. हा अनुभव वसुंधरा कला व शास्त्र महाविद्यालय सोलापूर, माऊली महाविद्यालय वडाळा व अन्य एका कॉलेजच्या काही विद्यार्थ्यांना आला. संबंधित विद्यार्थ्यांनी मंगळवारी आपल्या कॉलेजशी संपर्क साधला आणि जास्त पडलेले गुण निदर्शनास आणून दिले. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SB news चॅनलला लाईक करा, Share करा, Subscribe करा.